पाणी हे आपल्या शरीराचा मूलभूत घटक आहे, पण त्याचा अतिरिक्त किंवा चुकीच्या वेळी सेवन केल्यास त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. बरेच लोक दिवसभर ठराविक लिटर पाणी पिण्याचा नियम पाळतात, पण शरीराची गरज लक्षात न घेता पाणी पिणं हे आरोग्यासाठी घातक ठरू शकतं. शरीराची स्वतःची एक नैसर्गिक प्रणाली असते, जी तहान लागल्यावर संकेत देते. त्या संकेताकडे दुर्लक्ष करून केवळ पाणी पिल्याने चांगले आरोग्य मिळते या अंधश्रद्धेपोटी सतत पाणी पिणं टाळावं. रात्री झोपेपूर्वी पाणी पिण्याची अनेकांना सवय असते, पण त्यामुळे झोपेत वारंवार व्यत्यय येतो, लघवीला वारंवार जावं लागतं आणि परिणामी शरीराला पुरेशी विश्रांती मिळत नाही. विशेषतः रात्री आपल्या किडनीची कार्यक्षमता मंदावलेली असते, त्यामुळे झोपेपूर्वी जास्त पाणी प्यायल्यास सकाळी चेहरा आणि हातपाय सुजण्याची शक्यता वाढते. त्यामुळे झोपण्याच्या किमान अर्धा तास आधी पाणी पिणं टाळावं, जेणेकरून शरीर नैसर्गिकरित्या शुद्धीकरणाची प्रक्रिया पूर्ण करू शकेल. व्यायाम करत असताना शरीराचे तापमान वाढलेले असते आणि अशा वेळी थंड पाणी प्यायल्यास शरीरावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतात. व्यायामादरम्यान घामाद्वारे इलेक्ट्रोलाइटर बाहेर टाकले जातात आणि जर यावेळी भरपूर पाणी प्यायलं तर शरीरातील सोडियमचं प्रमाण बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळेच व्यायाम करताना घोटघोट पाणी प्यावं आणि व्यायाम झाल्यावर भरपूर पाणी प्यावं, अन्यथा डोकेदुखी, थकवा आणि चक्कर यासारख्या समस्या उद्भवू शकतात. लघवीचा रंग हा शरीरातील पाण्याच्या प्रमाणाचा संकेत देतो. जर लघवी फिकट पिवळसर असेल तर शरीराला योग्य प्रमाणात पाणी मिळत आहे, पण जर ती पारदर्शक असेल तर याचा अर्थ पाणी जास्त प्यायले जात आहे. म्हणूनच शरीराच्या गरजेनुसार आणि नैसर्गिक संकेतानुसार पाणी प्यावं. सकाळी उठल्यावर पाणी पिणं फायदेशीर असतं, पण काही लोक रिकाम्या पोटी भरपूर पाणी पिण्याच्या चुकीच्या समस्या बाळगतात. अनुशापोटी पाणी प्यायल्याने शरीराचे टॉन्सिल्स बाहेर पडतात, पण लिटरच्या लिटर पाणी पिणे आवश्यक नाही. त्याऐवजी कोमट पाणी प्यायल्यास पचनक्रिया सुधारते आणि शरीराला अधिक फायदे मिळतात. त्यामुळेच पाणी पिण्याच्या सवयीमध्ये शास्त्रीय दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याचा शरीरावर सकारात्मक परिणाम होईल. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.